पहा, लक्षात घ्या, परीक्षा, भ्रष्टाचार, घोटाळे यात केवळ महाराष्ट्र नाही तर आपल्यापेक्षा बी लय लोक डेंजर आहेत. भारतातली सर्वात मोठी परीक्षा आणि त्या परीक्षेचं नाव आहे UPSC. राज्यघटना कलम 315नुसार बबनराव ही परीक्षा असते. ह्या UPSCच्या अध्यक्षाची नेमणूक देशाचा राष्ट्रपती करत असतो आणि या परीक्षेतून IAS, IPS, IRS है ना, IFS ही लोकं बाहेर पडत असतात. आता हे 18 वर्षाचा है ना मिथिलेश, भोळा आहे, भाबडा आहे, पण भाऊनं एवढी डेंजर मजल मारली. हे गेला एका ठिकाणी आंघोळ करायला वड्यावर, आणि वड्यावर आंघोळ करायला गेल्यावर याला एक जण भेटला, त्याचं नाव होतं मनोज सिंग. आणि यानं सांगितलं क्या करते हो? हे म्हणला पढाई करते हो. म्हणजे हे का सांगायलो की मायबापाचंही आपल्या लेकरावर लक्ष पाहिजे है ना, कारण लेकरू संपर्कात कोणाच्या येईल, कोण कधी भुलथापांना बळ पडेल. अनेक गोरगरीब लोकांना बँकेचे मॅसेज येतात, कधी बँकेतून बोलल्या जाते OTP send करा, आणि अनेक गोरगरिबांचे पैसे इथं लुटले जातात. तर म्हणून बँका कधीच तुम्हाला कॉल करत नाही, हे प्रत्येकाने लक्षात घ्यावं. तसं त्या मनोज सिंगना भाऊला चहा प्यायला नेलं, दोघांची चहा पाणी झाली, बढियापैकी बोलणं झालं. भाऊन रात्री 10 वाजता कॉल केला आणि सांगितलं एक IPS मिळाला आहे, त्याच्या जागी तुला उद्या नोकरी आहे, त्याच्यासाठी तुला 2 लाख रुपये लागतील. यानं काय केलं, याच्या मामाला कॉल केला आणि सांगितलं माय बिमार आहे, याच्या गावाचं नाव गोवर्धन. आता पहा, माय बिमार आहे म्हणल्यावर शेवटी मामा आहे, त्या मामाला यानं बोलिलं. त्याच्यानंतर हे रेल्वे स्टेशन पशी गेलं, तिथे SBI bank होती, त्या बँकेत त्यानं 2 लाख रुपये घेतले, या मनोज सिंगला दिले. त्या मनोज सिंगला दिल्यावर त्यानं काय केलं, याला ड्रेस दिला, पिस्टल पण दिला. आता ते टिकल्या फोडायचा होता है का, का शिमग्यातल्या होळीचा होता, तर ते पिस्टल घेऊन ड्रेस ब्रेस घालून भाऊनं काय केलं, घरी गेला, टाईट कपडे गिपडे घातले, गाडीला काय केलं, किक मारली आणि भाऊ निघाला. त्यानं सांगितलं होतं त्या मनोज सिंगनं, तू जाय आणि कुठं जॉईन होय, खैरा पोलीस स्टेशनला. याला मधात पोलीसवाल्याने अडवलं आणि पोलीसवाले म्हणले तू कसं काय, त्यानं म्हणला मी IPS आहे. मग पोलीसवाले हुशार, हां, जिथं लोकांचा दिमाग संपत होते याला कळतंय ना का आहेत, त्यालाच माहीत असते आरोपी कोण आहे, गुन्हेगार कोण आहे. मग त्यांनी विचारलं की तू वजन भरत नाही, तू हाईट भरत नाही, तू लुक बी तसा दिसेना, तू अभ्यासू बी वाटणं, तू IPS कसं काय? आणि मग 112ला फोन लावला, याचा पूर्ण कार्यक्रम क्लिअर झाला. फक्त भाऊल मारलं नाही, कारण वय वर्ष जस्ट 18 आहे है ना, त्यामुळं त्याला काही पोलीस स्टेशनला नेलं नाही. त्याच्या पूर्ण गोष्टी लेखी जबाब करून घेतला आणि त्याला घरी सोडून दिलं. त्याच्यानंतर पत्रकार त्याच्यापर्यंत पोहोचले. आपल्या देशात ती लई डेंजर आहे.
हां, पत्रकार त्याच्यापर्यंत पोहोचले. मग त्याला विचारलं कसं काय, ते मला जिंदगीत काही होईल पण इथून पुढं पोलीस होणार नाही. याचा अर्थ 2-4 झापडायला बसल्यात, मी काही होईल म्हणला पण काय होणार नाही, पोलीस होणार. पोलीस सहज आहे का भाऊ? इथं कॉन्स्टेबल होण्यासाठी हां इथला घाम तिथं जाते, कळलं का? मरेतक पळावं लागते, मूळव्याध होईपर्यंत लॅबच्या रूममध्ये बसावं लागते, तेव्हा कुठंतरी एखादी सरळ सेवेची पोस्ट निघाली. IPS IAS out of range, इसेच खलास आहे ना. मग त्याच्यात हे पोरगं गेलं, याला टप्पू बसले असतील. मग हे पत्रकाराला म्हणते की आता मी काय जिंदगीत पोलीस होणार नाही, मी डॉक्टर होणार. त्याच्यासाठी भाऊ आता तू 10वी झाला का नाही ते महत्त्वाचं आहे, 12वी तू आर्ट असावं, तू डॉक्टर कोण करणार, त्याला बी हा मार. सांगायचं तात्पर्य की असंच तलाठी भरतीमध्ये आणि अलीकडे गंगाखेडमध्ये एक घटना घडली होती की 10-11 लाख रुपये घेतले आणि आम्ही तुम्हाला अहमदनगर का कुठेतरी पोलीस स्टेशनमध्ये लावून देतो, अशी घटना आपण उघडकीस आली होती. <clears throat> सांगायचं तात्पर्य याच्यामध्ये अज्ञानी लोक, अडाणी लोक आणि ज्याचा समाजाशी संपर्क नाही असे लोक याच्यात फसल्या जातात. अशा अनेक घटना आतापर्यंत घडलेल्या आहेत. <clears throat> याच्यामध्ये क्लासवाले लोक देखील सहभागी असतात, याच्यामध्ये वरिष्ठ दलामध्ये काम करणारे काही पदाधिकारी देखील सहभागी असतात. आणि म्हणून मी आवर्जून म्हणत असतो, केवळ मंत्री किंवा नेता भ्रष्टाचार करत नाही, तर त्या यंत्रणेमध्ये जो वरिष्ठ दलामध्ये काम करणारा व्यक्ती आहे त्याला माहीत असते खाचखळगे कुठं आहेत आणि तोच असा कार्यक्रम वाजून घेत असतो. तर याच्यामागं कोण सूत्रधार आहे हे शासन तपासेल, पण ही घटना आपल्या इथली नाही, ती बिहारकडली आहे. तर बिहार में कुछ भी हो सकता है. तिकडले अख्खे लोक आपल्या इकडे कामाला येतात, आपल्या इथं राहतात, एका महिन्याचा ॲडव्हान्स घेतात आणि पुन्हा पळून जातात, मग आपण पुन्हा बेजार होतो. तर हे कुठाने आपल्या इथं झालेले आहेत का? तर आपल्या इथे आलेलं काम करावं वाटतं ना. आपल्या इथलं स्टारचं शर्ट कोण घालील, 500 रुपयाची 5 वर्ष न खर्चलेली नोट कोण ठेवील, कोणत्या नेत्याच्या सतरंजा कोण उचलेल, त्याच्या मागं कोण फुरल, साहेबाचा जय जयकार कोण म्हणेल. मग एवढे कुठाने असलं तुला काम करावं वाटेल का तुला? मग भरतीशी काही घेणं आहे का? ती पुन्हा मागं शब्द लागला ना युवा नेते, मग तर तुम्ही याला धाड, आणि त्याच्यात तुला कोणी म्हणलं भावी नगरसेवक झालं, तू हा कार्यक्रम रेडी ठेवा तिरडी सजवण्याचा. हे आपल्या महाराष्ट्रात आहे. तर ही घटना घडली. सांगायचं तात्पर्य तलाठी भरतीमध्ये असे कुटाणे झाले. त्याच्यानंतर जलसंधारण ह्या विभागामध्ये असे कुटाणे झाले. अधिकाऱ्यानंच काही काही ठिकाणी काय केलं होतं, आन्सर की पुरवली होती, पण शासनानं आम्हाला गृहीत धरलं, आम्ही आंदोलनं केले, बेजार झालो, पण शासनानं त्यावर कुठलाही तोडगा घेतला नाही. सांगायचं तात्पर्य हे आज गरीब होतं, याला वाटलं असेल IPSचं स्वप्न, याला IPSचा लॉंग फॉर्म माहीत नाही, IPS काय हे माहीत नाही, पण हा 2 लाख रुपये घेतले, त्याच्यानंतर पुन्हा ते 30,000 मागू लागलं. सांगायचं तात्पर्य जो कोणी मनोज सिंग आहे त्याला जिथं बसायची जागा आहे त्या ठिकाणी चांगला मार द्या आणि इथून पुढं प्रलोभन करणे, त्यानंतर नोकरीचा आमिष दाखवणे, 420 इसकी टोपी उसके सर, अशा सर्व लोकांना एकदा चांगल्या पद्धतीनं मारा, जेणेकरून गोरगरीब लॅबमध्ये ज्या लॅबच्या समोरच्या लाकडावर ज्याला मायबापाचं चित्र दिसते, मायबापाची पाटलेली बनेल दिसती, माईच्या साडीचे दोन जोडं दिसतात, घरावरले पत्र दिसतात, है ना, मायबापाच्या कष्टाचे हाल दिसतात, त्या पोरांचं जे ओरिजिनल कष्ट आहे त्या कष्टकरी लेकरांना त्याची नोकरी भेटावी यासाठी शासनाने परीक्षा ह्या पारदर्शक घ्याव्या, परीक्षा वस्तुनिष्ठ घ्याव्या आणि जे लोक असे कुटाणे करतील किंवा ते दिसतील यांना पहिल्यांदा लाल शाईनं यांचे डॉक्युमेंट काय करावे, रिजेक्ट करावे. त्याच्यानंतर यांना हे पुन्हा महाराष्ट्रात कुठं दिसले नाही पाहिजे अशा दलिंदरांना महाराष्ट्रातून हद्दपार करावं, जेणेकरून गोरगरीब कष्टकरी खऱ्या अर्थानं हुशार ज्या मायबापाच्या कष्टाची जाणीव असणाऱ्या लेकरांना त्याच्या हक्काची नोकरी भेटायला पाहिजे. असं बिहारमध्ये झाले. तू भाऊ बिहारमध्ये IPS होऊन गेला. आमच्या इथं असे कोण येतात माहिती आहे का? ते डुप्लिकेट कोण असतात? हां हां, त्याला कोणी रायंदर म्हणतात आमच्या इकडं. ते एवढे भारी भारी बोलतात, बापरे, बहुरूपी हे ना, बहुरूपी येतात ते, तू ह्यापेक्षा डेंजर दिसतात. पण त्याला पण माहिती आहे की पोलीसवाले असल्यावर ते फक्त रिकामं पेजर लावतात, त्याच्यात बंदूक पण ठेवत नाही. त्याला माहिती आहे पोलिसाचं नाटकं करता येते, पण सोंग केल्यावर पोलीसवाले आपला सोंगाड्या करून टाकतील, म्हणून ते देखील नीट राहतात. म्हणून इथून पुढे विनंती आहे, कोणाच्या प्रलोभनाला बळी पडून हाये त्याच्यात समाधानी माना, आगाव है ना, जिथं आपली रेंज पोहोचत नाही तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. ह्या गोष्टीतून सांगायचं तात्पर्य एक, नोकरीमध्ये तुम्हाला पैसे लावून मी इथं चिटकवतो, महालय मोठा वसीला आहे, हे साहेब ओळखीचा आहे असं कोणी म्हणलं तरी माझा नंबर आहे मला कळवा त्याला, आणि तो कळवलं म्हणून तुला नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, नोकरी लावून देण्याचं आम्हीच दाखवणारा आणि नोकरीसाठी पैसे देणारा दोघी भिकारचोट आरोपीच आहेत, ही गोष्ट आवर्जून हा. म्हणून कोणाच्या हक्काचं आणि गोरगरीब लेकराच्या मेहनतीचं टाळूवरचं लोणी खाणाऱ्या अवलादीने जर असं हुशार व्हावं, जर असं सुधरावं आणि ज्याच्या हक्काचं जे आहे ते त्याला मिळावं, हाच या व्हिडिओ मागचा उद्देश. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.